नमस्कार मंडळी, आज मी आणि माझ्या दोन मैत्रिणी आणि आमच्या तिघींच्याही सासूबाई अशा आम्ही सहा जणी मिळून New Jersey मधल्या विठ्ठल मंदिरात आलेलो आहोत. हे मंदिर भाऊ कुलकर्णी आणि सौ वृंदा कुलकर्णी यांनी त्यांच्या गॅरेजमध्ये चालू केलंय आणि आज मंदिरामध्ये धनश्रीताई लेले यांचा आषाढी वारी आणि संत परंपरा याच्यावर एक छान व्याख्यानाचा कार्यक्रम आहे.
आज आपण ज्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत धनश्रीताई लेलेंच्या, तर तो जो कार्यक्रम आहे आणि ते जे विठ्ठल मंदिर आहे, तर त्याचे ट्रस्टी सर्वे सर्वा म्हणजे हे भाऊ कुलकर्णी.
नमस्कार. सर्वे सर्वा तो आहे, मी नाही आहे. <laughs>
थोडंसं मंदिराबद्दल आणि तुम्ही कशी सुरुवात केली हे सांगाल?
आपलं आपलं विठ्ठल मंदिर आत्ता Lyndhurst New Jersey मध्ये आहे, छोटंसं, परंतु लोकांचा प्रतिसाद असा आहे की लवकरच मोठ्या मोठ्या गोष्टी आपण करू शकू. आणि सुरुवात कशी केली म्हटलं तर खरं म्हणजे मला काही त्याचं पूर्ण उत्तर सांगता येत नाही, पण तुकाराम महाराजांचं एकमेका सहाय्य करू
तुम्ही कुठे?
अवघे जग सुपंथ.
किंवा गीतेतलं तिसऱ्या अध्यायातलं लोकसंग्रह मेवापी असे काही काही शब्द लहानपणापासून ऐकलेले, त्यांचं मनात कुठेतरी या वयात प्रतिबिंब उमटलं आणि त्याच्यातनं हे छोटंसं काम सुरू झालं.
बरोबर.
माझ्याबरोबर प्रवीण पाटील म्हणून माझा मित्र आहे, आम्ही दोघांनी मिळून ते सुरू केलं आणि लोकांचा प्रतिसाद छान.
अच्छा.
आज तुम्ही पाहता धनश्रीताई स्वतः आलेले आहेत आपल्याकडे, त्यामुळे आपल्याला खूपच चांगल्या चांगल्या लोकांचं बोलणं, विचार हे आपल्या मंदिराच्या सदस्यांकडे पोचवता येत आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हो. बरोबर. तुम्हाला किती वर्ष झाली इथे आहात तुम्ही म्हणजे?
आम्ही ते आलो 2001मध्ये, म्हणजे 9/11च्या 10 दिवस आधी.
हां. ओ.
त्यामुळे खूप सगळे टर्ब्युलन्समधनं गेलो, पण सगळं ठीक झालं, काही प्रॉब्लेम नाही.
आणि ह्याची सुरुवात कधी केलीत तुम्ही?
हे 21 मे 2023 मागच्या वर्षी प्राणप्रतिष्ठा झाली.
हां. ओके.
की पंढरपूरहून मूर्ती घडून आल्या आणि ते सगळं व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा झाली.
वा.
सगळं त्याचीच कृपा. आम्हाला खरं म्हणजे आता जास्तीत जास्ती लक्षात येतं की खरं म्हणजे आपण काहीच करत नसतो, ते घडवून आणणारा असतो, त्याच्या मनात असलं की होतं सगळं.
सगळं घडवून आणणार.
तर तसंच चालू आहे. आणि आत्ता वारीचा कार्यक्रम महत्त्वाचा चालू आहे जो, त्यामुळे आता उद्या आपले जे गोलरिंगण होईल, 500 लोकांची ऑलरेडी RSVP आहे आणि येणारे जास्तीच येणार.
हो. RSVP झाले, मस्त.
आणि तोच आपला सगळा हेतू आहे की आपले संस्कार, आपली संत परंपरा समजावून घेणं, हेच आहे.
सगळ्यांना एकत्र आणणं आणि आपली परंपरा जपणं.
मी थांबतो होता, नाही तर मी बोलतच राहील.
<laughs> नाही नाही, ठीक आहे.
खूप छान बोलतात तुम्ही असे.
Thank you.
आत्ताच आपल्याला भाऊंनी सांगितलं की हे मंदिर त्यांनी कसं चालू केलं ते. आता धनश्रीताईंबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे, पण त्याआधी आपण मंदिरात जाऊयात. मला आता दिसत असेल की समोर हे भाऊंचं घर आहे आणि मागच्या साईडला त्यांचं हे गॅरेज आहे, ज्याचं रूपांतर त्यांनी विठ्ठल मंदिरात केलेलं आहे आणि त्याला लागूनच हे एक बॅकयार्ड आहे की जे त्यांनी छान मेंटेन ठेवलेलं आहे. आता तुमच्यासारखीच मलाही उत्सुकता आहे की हे विठ्ठल मंदिर आतमधून कसं आहे, तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात.
आम्ही आत गेल्यानंतर बघितलं तर एक प्रशस्त हॉल होता आणि डाव्या साईडला विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती स्थापन केलेली दिसली. हॉलमध्ये आधीच सगळी मंडळी जमलेली होती. हा हॉल म्हणजे एक गॅरेज आहे हे बघून कोणालाच वाटणार नाही, इतकं छान त्यांनी सुशोभित केलेलं आहे. आतमध्ये आल्यापासूनच प्रसन्न वातावरणाचा आम्हाला अनुभव आला. हॉलच्या डाव्या साईडला छान अशी महिरप त्यांनी केलेली आहे आणि तिथेच सुंदर अशा विठ्ठल आणि रखुमाईच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत आणि शेजारीच आहेत आपले गणपती बाप्पा. तीही मूर्ती खूप सुंदर होती. तिथे ठेवलेल्या इलेक्ट्रिक दीपमाळेने माझं लक्ष वेधून घेतलं. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथे देहूहून संत तुकाराम महाराजांच्या पादुका आलेल्या आहेत, त्या पादुका इथे त्यांनी दर्शनासाठी ठेवल्या होत्या. या पादुकांचं दर्शन घेणं हा खरंच माझ्यासाठी खूप छान अनुभव होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेसारख्या परदेशात राहून देखील आम्हाला या सगळ्या गोष्टी इथे अनुभवायला मिळतात, ही आमच्यासाठी एक पर्वणीच आहे. त्यासाठी भाऊंचे आणि वृंदाताईंचे खरंच खूप खूप आभार. कार्यक्रम सुरू व्हायला वेळ होता, त्याच्यामुळे मी अगदी शांतपणे देवाचं दर्शन घेतलं आणि हा योग घडवून आणल्याबद्दल त्याचे आभारही मानले. हॉलमध्ये कार्यक्रमाची जय्यत तयारी केली होती आणि आम्ही सगळेजण धनश्रीताई कधी येत आहेत याची वाट बघत होतो. त्या येईपर्यंत म्हटलं हे सगळं मंदिर डोळ्यात साठवून घ्यावं, कारण तिथे लावलेल्या फ्रेम्सनी माझं लक्ष वेधून घेतलं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, रामदास स्वामी, स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा यांच्या फ्रेम्स तिथे लावल्या होत्या आणि त्या खूप सुंदर होत्या. मला कुठल्याही मंदिरात किंवा अगदी माझ्या स्वतःच्या देवघरातली समईतली वात तेवत असताना बघायला खूप आवडतं. त्यामुळे 5 मिनिटं मी तिथे थबकले आणि तेवढ्यात धनश्रीताई आल्या. ताईंनी पण बाप्पाचं आणि विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग पादुकांचं दर्शन घेतलं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना धनश्रीताई लेले कोण आहेत हे माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. धनश्रीताई या एक उत्तम प्रवक्त्या आणि निरूपणकार आहेत. मराठी भाषेबरोबरच संस्कृत भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे. कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे आणि भाऊ पण माझ्यापेक्षा जास्त त्यांची चांगली ओळख तुम्हाला करून देतील.
सर्वांचं स्वागत आहे. आज काही जास्त बोलायची गरजच नाही, धनश्रीताई समोर बसल्या आहेत त्यामुळे. पण खूप मोठा योग की आज धनश्रीताईंनी आपण विठ्ठल मंदिर आहे म्हटल्यावर त्यांना एवढा आनंद झाला, आपण त्यांनी वेळ काढला आज. आणि मला त्यांनी असं सांगितलं थोडक्यात म्हणजे की मला कुठल्या विषयाच्या चौकटीत टाकू नका, आज मला जे बोलायचं ते मी बोलणार आहे. तर याच्यावर मोठी आपल्याला संधी काय असू शकत नाही, पण त्यांचा अभ्यास, त्यांचे विचार आज आपल्यासमोर मांडणार आहेत त्या. आणि याच्या मागे तुम्हाला माहिती असेल ॲक्च्युली 2-3 महिन्यापूर्वीच धनश्रीताईंनी संस्कृत आणि मराठी म्हणी आणि त्याचा अन्वयार्थ, त्याचा आपल्या आयुष्यात महत्त्व काय याच्यावरती IIT मुंबईतून PhD घेतली. आणि खूप मोठं संस्कृतीचं रक्षण आणि वर्धन अशी कामं त्यांच्यातर्फे चालू आहेत आणि आपलं सगळ्यांचं भाग्य आज आपण ते सगळं ऐकू. आणि अर्थातच ही त्यांची मंदिराला पहिलीच भेट आहे आणि एवढंच नक्की की दरवर्षी ते आपल्याकडे येणार एवढं नक्की. <laughs> धनश्रीताई, खूप आनंद झाला तुम्ही आलात म्हणून. तर आता सगळ्यांचे चेहरे मला दिसत आहेत, त्यामुळे मी थांबवतो.
भाऊंच्या प्रस्तावनेनंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
नमस्कार. मी इथे यायचं म्हणजे New Jersey मध्ये माझे कार्यक्रम आहेत हे कळल्यानंतर चित्राचा फोन आला, मेसेज आला की तुम्ही रिंगणाला याल का? तिथेच माझं अरे असं झालं की म्हणजे पंढरीतलं रिंगण माहिती आहे पण New Jersey मध्ये पण रिंगण असतं. माझीच उत्सुकता एवढी वाढली. आणि त्याच्यानंतर काही दिवसात मला भाऊंचा फोन आला आणि त्यांच्या आवाजामध्ये काय जादू आहे मला माहिती नाही की त्यांनी विचारलं मी नाही म्हणूच शकले नाही. मी म्हटलं मला नक्की यायचं आहे, मला आवडेल, तुम्ही एवढं काही काही छान सक्रियपणे सगळेजण करताय आणि ते बघायला यायला सुद्धा मला आवडेल. म्हणजे बोलायलाच पाहिजे असं काही नाही, इथे येऊन तुमच्याशी सगळ्यांशी गप्पा मारणं, कारण तुम्ही सगळे साधक आहात आणि इथे सुद्धा तुम्ही पायी चालताय. काहींनी असेही घेतलेले व्रत. काल मी अनेकांशी बोलत होते की 1 मैल इथून इथे आम्ही चालणार, की वारी आम्ही तिथे जाऊन नाही करू शकत आहोत. वॉशिंग्टनला अशीही काही मंडळी मला भेटली. मी म्हटलं शेवटी भाव महत्वाचा. पंढरीला जाऊन सुद्धा जर कोरड्या मनाने गेलं तर त्याचा काही उपयोग नसतो. आणि पंढरीपासनं कित्येक मैल दूर असून सुद्धा इथे तिथे वारी चालली आहे, मग मी इथे रोज 1 मैल चालेन, हा भाव सुद्धा मला वाटतं तितकाच महत्वाचा आहे. आणि म्हणून जेव्हा भाऊंचा मला फोन आला तेव्हा मी म्हटलं मला नक्की आवडेल यायला. आणि त्यांनी मला विचारलं मग तुम्ही वारी ह्या विषयावर बोलाल का? मी म्हटलं त्यांना की असं ठेवूच या नको आपण, मला जे काही वाटतंय आजच्या आषाढ महिना म्हणा किंवा विठ्ठल म्हणा, वारी म्हणा, या अनुषंगाने जे मनामध्ये येईल ते आपल्यासमोर मांडण्याचा फक्त प्रयत्न आहे, हेही अगदी मनापासून नमूद करते.
त्यांनी त्यांच्या मनातले भाव मांडले आणि एका सुंदर श्लोकाने व्याख्यानाची सुरुवात केली.
मला लहानपणी एक श्लोक शिकवला होता. तो श्लोक होता, विष्णूसी संतोष एकादशीत, अग्नीसी संतोष एकादशीत, शंभूसी संतोष एकादशीत, चंद्रासी संतोष एकादशीत. मी म्हटलं बरं आहे, सगळ्यांनाच एकादशीत संतोष आहे तर उत्तम आहे, वेगळ्या आणखीन काही तिथी वगैरे नकोत.
या सुंदर श्लोकापासून सुरू झालेलं व्याख्यान 2 तास कधी झाले आणि संपलं हे कळलंच नाही.
जे समोर माझ्या विचार येत होते ते आपल्यापर्यंत मांडत होते. इतकी मुक्तता आपण मला दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून थांबते.
त्यानंतर भाऊंनी परत एकदा आभार प्रदर्शन केलं.
तर करत राहतो. <laughs> खरं म्हणजे काही नाही बोलण्यासारखं. धनश्रीताईंनी आपल्याला जे सांगितलं ते ऐकण्यासाठी आपण सगळीकडे आलो होतो अर्थातच. आणि तुम्हाला सर्वांना कदाचित माहीत नसेल, पण आपण ज्या पादुका ठेवल्यात आणि ज्यांचं आपण पूजा करू, गोलरिंगण करू, सगळं त्या देहूला तुकाराम महाराजांच्या मंदिरात घडल्या आणि तिकडे त्यांच्यातलं जे सिनियर ट्रस्टी असे आहेत त्यांनी त्याचं पूजन करून तिकडे, आणि पूजनसुद्धा विशिष्ट आहे जरा ते, की ज्या शिळेवरती बसून तुकाराम महाराज स्वतः अभंग लिहायचे असं सांगितलं जातं, त्या शिळेवरती या पादुका ठेवून त्यांचं पूजन केलं जातं. तर तशा ह्या झाल्या. आणि त्या म्हणजे आता काय, गोविंदगिरी महाराज स्वतः त्या घेऊन आले आणि त्यांनी त्या इकडे आणून त्यांच्या हस्ताने स्थापन करून पूजा केली. तर म्हणजे आता ह्याच्या पलीकडे काय बोलायचं शिल्लकच राहत नाही. तर असं आपलं भाग्य आणि आपल्या देवळात आपण नेहमी प्रयत्नशील असतो की धनश्रीताईंसारखी लोकं आपल्याकडे येऊन विद्वान आणि त्यांचे विचार ऐकूया, कारण हे विचार ऐकणं, संस्कृती आपली काय आहे, त्याचे अर्थ काय आहेत. मला फक्त एकच गोष्ट आठवते, पटकन शेअर करतो सर्वांबरोबर, की शंकराचार्यांना एकदा विचारलं होतं की म्हणजे वागण्याच्या तऱ्हा कशा किंवा स्टेजेस काय लाईफच्या. त्यांनी सांगितलं होतं की विचार, आचार, संचार आणि प्रचार अशा सिक्वेन्समध्ये लाईफ जगला तरच त्या आयुष्याला अर्थ असतो. आणि आपल्याकडे आपल्या लक्षात येतं, आपण आता आजूबाजूला सगळी माणसं पाहतो, कोणी अगदी कॉर्पोरेटरच्या इलेक्शनला जरी उभा असला तरी डायरेक्ट प्रचारच सुरू करतो, विचार आचार काही नसतं त्याच्या मागे. ज्यांनी हे केलं, ह्या स्टेजेसमधनं जो गेला तो माणूस म्हणजे शेवटी तो स्थितप्रज्ञ होतो वगैरे. आता ते सगळं एवढं माझी योग्यता नाही सांगायची, पण धनश्रीताईंसारखे लोक येऊन आपल्याला असे त्यांचे विचार ऐकायला मिळणं हेच आपल्या अशा कार्यक्रमांचं मुख्य उद्देश आहे. तर आपल्या सर्वांतर्फे धनश्रीतांना आपण एक छोटीशी आज भेट देऊ आणि मुख्य म्हणजे दरवर्षी धनश्रीताई येत राहायचं.
भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे मंदिरातर्फे वृंदाताईंनी धनश्रीताईंना एक छोटीशी भेट दिली आणि धनश्रीताईंनी पण ती अगदी प्रेमाने स्वीकारली.
तर सगळ्यांना मनापासून आपले आभार मानते. मनापासून धन्यवाद. I hope तुमचा कान खूप वेळ पिळला नसेल अशी आशा करते. नाहीतर बोलणाऱ्याला एवढा चांगला कान मिळाल्यावर सोडत नाही ते.
मला खूप आनंद होतोय की मी 2014 साली वारी करू शकले.
हो,
अरे वा.
आळंदी ते पंढरपूर.
अरे वा, किती छान.
मगाशी म्हणून तुम्ही सांगत होता तर मला भरून येत होतं की तो विटेवर उभा आहे, ते सगळं त्या डोळ्यासमोर.
हां ताई नमस्कार. तुम्ही जे आता सुरेख असे संवाद साधले त्याच्याबरोबर इतकं म्हणजे धन्यवाद आणि भरून आल्यासारखं झालं. एक तर माझ्या मनाला माझी खूप अशी खंत होती की अरे आपण इतकं जणांचं पाहतो, काही जण उपास करतात, तपास करतात, कुठे जातात, मंदिरात जातात, हे वाचन करतात, ते वाचन करतात, आपण तर काहीच नाही केलं. पण आत्ता जे तुम्ही एक उदाहरण दिलं की त्या बाईनी व्यवस्थित संसार पाहिला, तसं मी माझ्या घरातल्या 4 जणांना व्यवस्थित पाहिलं आणि आनंदाने आणि प्रेमाने. त्याच्यामुळे आज माझं मन इतकं हलकं झालंय ना, एकदम कापसासारखं. आणि खूप खूप धन्यवाद.
आत्ताच तुम्ही ऐकल्याप्रमाणे या साधकांच्या हितगुजानंतर आता वेळ आली होती ती आरतीची. भाऊंनी सगळी आरतीची यथासांग तयारी केली आणि त्यानंतर नैवेद्यही दाखवला आणि मग आरतीला आम्ही सुरुवात केली. आरती चालू होतीच आणि आजच्या खास पाहुण्या आपल्या धनश्रीताईंना पण आरतीचा मान मिळाला. सगळ्यात शेवटी विठ्ठलाच्या आरतीने आरतीची सांगता झाली आणि त्यानंतर विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी परत एकदा विठुरायाचं दर्शन घेतलं. आम्ही इकडे दर्शन घेत असताना मंदिराच्या सेवकांची बाहेर महाप्रसादासाठी तयारी चालू होती. आपल्या विठू रखुमाईचं दर्शन झाल्यानंतर धनश्रीताईंशी बोलण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. हा सगळा अनुभव आमच्या सगळ्यांसाठीच खूपच विलक्षण होता. खूप छान वाटत होतं. आषाढी वारी चालू असताना विठुरायाचं अमेरिकेत दर्शन होणं हे मला वाटतं आमच्या सगळ्यांचं भाग्यच म्हटलं पाहिजे. आणि त्यातून धनश्रीताईंबरोबरची भेट म्हणजे दुधात साखरच. आणि माझ्यासाठी म्हणाल तर माझ्या बकेट लिस्टमधली आज एक इच्छा पूर्ण झाली धनश्रीताईंना भेटण्याची. मग आम्ही बाहेर आलो तर बाहेर महाप्रसादाची सगळी तयारी झाली होती आणि लोकांनी महाप्रसाद घ्यायला सुरुवातही केली होती. आम्ही पण सगळ्यांनी प्रसादाचं जेवण घेतलं. अगदी सात्विक आणि चविष्ट असा हा प्रसाद होता. आजची ही संध्याकाळ आम्हाला सगळ्यांना स्मरणात राहील अशीच होती. मंदिर बघितलं, वृंदाताई, भाऊ आणि धनश्रीताईंची भेट झाली, नवीन ओळखी झाल्या. असा हा छान अनुभव घेऊन आम्ही घरी आलो. धन्यवाद.